तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण आहे आता ठाकुर्ली स्टेशनला आणि आपण आज जाणार आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गणपती आगमनाला, म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या चिंतामणीच्या आगमनाला जाणार आहे. नक्की ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, समजेल तुम्हाला आम्ही काय मजा मस्ती केली आणि तुम्हाला दाखवू कसं काय आगमन होतं ते. माझं तर फर्स्ट टाईम आहे, यांचं पण फर्स्ट टाईमच आहे. यावेळी पूर्ण टी शर्ट वगैरे घालून आल्या, यावेळी गद्दारी केली माझ्यासोबत आणि आता तिकीट बिकीट काढल्यात आम्ही आणि आपली मजाक मस्ती इथूनच चालू झालेली आहे. जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया. पोहोचलो ना भावा ठाण्याला, अजून भरपूर लांब आहे अजून. आता पब्लिक बिब्लिक काही दिसत नाही तेवढं काही. तर मित्रांनो, आपण आता भायखळाला पोहोचल्या, बाकी काही नाही. आता यो प्रतीकच्या मामाचा पोर आहे ना, तो बोलतो तर मी पण येता, म्हणजे ते आटालेला राहतो तो कामाला इथं भायखळाला. आपण डायरेक्ट आता जिथून म्हणजे आगमन होणार आहे ना तिथं जायचं आहे. बघू चला काय विषय आहे पुढे समजेल. कोक घेत लावली आहे यावी मित्रांनी, कोक घेतली आहे. आणि कोक म्हणजे काय, कोक कोळा म्हणते त्याला, कोक कोळा. आपण त्यापेक्षा ते सेपरेट ग्लास घेतले असते तर चांगलं झालं असतं का?
घेतले तर कोक.
कोक कोक आहे का ती? कोक
याची बघा मस्ती, आपण ब्लॉग बनवतो. नाव काय लिहिलं चॅनलचा?
कोक कोक. चा ठेव कोरा, चा ठेव कोरा युट्यूब चॅनल आपला.
याला
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब हां, आम्ही एक दुसऱ्याचे व्हिडिओ करता, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा याला. अरे कोक पिया.
आणि आमचा विषय काय आला माहिती आहे का, आता जिथून म्हणजे आगमन होणार आहे ना सुरुवात, ते पडदा पाडताना बघा ते आपल्याला बघायला भेटला असा विषय आहे. तर आता आपण झाल्या गणेश टाकीला झाल्या, बघू आता काय. माझं तर फर्स्ट टाइम, आपल्याला काय माहिती नाही. आता जो प्रसादांचा मामाचा बरोबर आहे ना, तो बोलतो आपल्या गणेश टाकीला जायचं आहे, मग जाऊ आपण. प्रसाद नाही, त्याचं नाव प्रतीक आहे, गलतीचं मिस्टेक होत आहे. चला आपल्या ब्लॉगमध्ये त्याच दाखवतो, आपल्या चुक्या काय झाल्या त्याच दाखवत आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला एक दृश्य दाखवणार आहे, त्याने तुम्ही अंदाज लावू शकता की हा किती मोठा आगमन सोहळा आहे. बघा पूर्ण रस्त्यावरतीच पब्लिक दिसतं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाबा टी शर्टचं कसं काय सांग ना जरा,
कारण कसं माहिती आहे का, एक महिना आधी बुकिंग करायला लागत तेव्हा टी शर्ट भेटतं.
मग तुम्ही मला का नाही सांगलं बुकिंग करताना? अन्याय केला माझ्यासोबत यावी. हा हा काय रे, ए काय तुमच्या पप्पाने काय सांगले?
बरोबर आहे तुझा पण. मस्ती नाही करायची.
हा मग काय करते मस्ती? हा माझ्याकडे बघून बोल, माझ्याकडे बघून बोल, इकडे बघ.
कोण मस्ती करते?
नॉनसेन्स.
मूर्ती अरे गणपती बाप्पा, अरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती. कृपया डीजे बंद, डीजे बंद. गणपतीला पुढे जाऊ द्या, खूप भाविकांची गर्दी आहे. आपल्याला डीजे साऊंड कोणत्याही प्रकारचं वाद्य वाजवायचं नाही आहे. फक्त जयघोष करा, गणपती बाप्पा. चार बंगल्याचा राजा, अंधेरीचा चार बंगल्याचा राजा, चार बंगल्याच्या राजाचा. चला मार्गस्थ व्हा मंडळ, थोडं मागेस्थ व्हा, मार्गस्थ व्हा, पुढे पुढे जाऊ द्या. लालबाग चेंगरा चेंगरी करू नका. अतिशय शांतपणे हळुवारपणे गणरायाचा जल्लोष करत आपल्याला लालबागच्या दिशेने जायचं आहे. कृपया या अंधेरी एकमेकांवर उभं राहून प्रात्यक्षिक करायचं नाहीये. आपल्यावर पोलिसांची नजर आहे, लक्षात ठेवा. चला आनंद घ्या या आगमनाधिकाच्या स्वागत समारंभाचा आनंद घ्या. गणपती बाप्पा.
आला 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 माझा लाडका चिंतामणी आला.
कृपया वाहन पुढे घ्या.
असा काही सिस्टम आहे इकडे बघ कसं काय. यो दादा कोपर करण्यात आहे का, याने जाम सपोर्ट केले. अगं माझा बागा ग धनी जाऊ द्या, धनी धनी जाऊ द्या, धनी धनी धन्याला चेमको नाही ते बघा.
गण्याचा हात दुखायला लागला आता.
डीजे डीजे आपला माईक ताब्यात घ्या, डीजे ताब्यात, माईक ताब्यात घ्या.
संकेत भेटले का फोटो व्हिडिओ? सगळे भेटले ना? चला आता कुठे. तर गाईज बघू शकता तुम्ही, असं झालं आगमन बाप्पांचं. बाकी आता आम्ही डायरेक्ट मंडपात जाणार आहे, कारण की इथून फिरून जायला टाइम लागणार आहे खूप. तर आपली पब्लिक आहे इथे पोरं सगळी. आता डायरेक्ट मंडपात जाऊ, तिथे दाखवू काय आहे ते. बघा चला कुठे आहे.
त्याला बोलो, त्याला.
माझ्यासारखा संघर्ष कोणीच केला नसेल, ज्या मोठा संघर्ष केले. दे
तू ही वरती करता हरवलं.
मी ना हरवत, तुम्ही मला टाकून जाता.
तू ये ना माग माग वर.
संकेत एकटा एकटा. आज वार काय?
ये ना भाई, बस का.
ह्यो आमचा गावाला बघ. हे गावाल्या एकटा एकटा का? फोन तरी केला का एक?
फोन स्विच दाखवतो तुझा.
मित्रांनो, आपला ब्लॉग एवढाच होता, कारण की दादाने माझा मूड खराब केले बस, बाकी काही नाही. मी आता एंड पण करत नाही, आवरत आहे. नाद केला वाया गेला.
हे वाया ते घालते की.
पासून काही खाल्लं नव्हतं म्हणून संकेत दादा बोलले चायनीज भेल खाऊया. आणि मी काय बोललो होतो, चायनीज भेल खाता खाता तुला कसली आठवण आली? पालखीची. भावा अविस्मरणीय क्षण होता तो आमचा. नाही रे, नक्की ब्लॉग बघतो एकदा संकेत ढोणे चॅनलला आहे तो ब्लॉग ना रे, बरोबर का? गावल्या गावल्या चोरा. दुसरी प्लेट, दुसरी प्लेट.
तर गाईज आपण आता पोहोचल्या स्टेशनला, म्हणजे चिंचपोकळी स्टेशनला पोहोचल्या. बाकी पहिले यांना विचारू कसा होता आगमन सोहळा, कसा होता रे आगमन सोहळा?
तर खूप मजा आली आगमन सोहळ्यामध्ये. आज क्राऊड बघाल ना, खतरनाक पूर्ण.
व्हिडिओ मध्ये दिसलं ते काय आहे त्या
हा व्हिडिओ मध्ये दिसेलच, आमची पूर्ण वाट लागले.
आणि बाकी कसं वाटलं मूर्ती या वर्षीची?
मूर्ती म्हणजे एकदम रुबाबदार मूर्ती आहे आणि खूप छान मूर्ती आहे.
हा हे बस एवढंच होतं ब्लॉगमध्ये आपल्या. आणि एंड करू आपण ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल ना नक्की लाईक शेअर करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपण कुठे जाणार नाही का? जय श्री महाकाल.